कुडाळ शहरातील पोलीस स्टेशन ते कॉलेज चौक दरम्यान सोमवारी दुपारी नव्याने डांबरीकरण केलेल्या रस्त्याचं डांबर आता उन्हामुळे वर आलं आहे. त्यामुळे दुचाकी धारकांना कसरत करावी लागते तर नागरिकांना रस्त्याने चालणं देखील अवघड बनलंय. अलीकडेच या रस्त्याचं डांबरीकरण करण्यात आलं होतं. मात्र अल्पावधीतच डांबर विरघळल्याने डांबरीकरणाच्या कामात वापरलेल्या साहित्याच्या गुणवत्तेबाबत आता प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. कुडाळ शहरातील हॉटेल अभिमन्यू ते काळपनाका नवीन एसटी डेपो दरम्यानच्या मुख्य रस्त्याचं डांबरीकरण अलीकडेच करण्यात आलं होतं. या रस्त्यावर 8 दिवसांपूर्वी भर उन्हात डांबर विरघळून रस्त्याच्या वर आलं. त्यामुळे पोस्ट ऑफिस चौक ते पोलीस स्टेशन चौक आणि भैरववाडी ते काळपनाका या रस्त्यांदरम्यान हे डांबर विरघळून वर आल्याने रस्ता पूर्णतः चिकट बनला आहे. नगरपंचायत प्रशासनाने रस्त्यावर बारीक खडीची ग्रीट मारत रस्ता वाहतुकीस सुस्थितीत केलाय. त्यापाठोपाठ आज दुपारी सोमवारी पोलीस स्टेशन चौक ते कॉलेज चौक या दरम्यान रस्त्यावरील डांबर हे भर उन्हामध्ये विरघळून रस्त्याच्या वर आले. त्यामुळे हा रस्ता आता धोकादायक बनलाय. या डांबरीकरणाच्या कामाचा सुमारे दर्जा हा या निमित्ताने उघड झालाय. मात्र याकडे आता संबंधित प्रशासनाचं दुर्लक्ष झालं होतं. या रस्त्याच्या कामाची क्वालिटी कंट्रोल मार्फत चौकशी व्हावी अशी मागणी आता नागरिकांकडून केली जात आहे.